काल मोदी पण म्हणाले, बाळासाहेब हे म्हणाले, बाळासाहेब बाळासाहेब काय तुमच्या वर्गात होते? हा, बाळासाहेब बाळासाहेब काय? हिंदू हृदय सम्राट म्हणा, हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही. जणू काय राम मंदिर यांनी बांधलं, राम मंदिर बांधलं, चांगलं केलं की वाईट केलं? अहो चांगलंच केलं, पण जेव्हा तुमची हिंमत नव्हती तेव्हा शिवसेनेने पुढाकार घेतला होता. बाळासाहेबांबद्दल बोलताना काल मोदी पण म्हणाले, बाळासाहेब हे म्हणाले, बाळासाहेब बाळासाहेब काय तुमच्या वर्गात होते? हा, बाळासाहेब बाळासाहेब काय? हिंदू हृदय सम्राट म्हणा, हिंदू हृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे बोला तुम्ही. हिंदू हृदय सम्राट बोलायला तुमची जीभ अडखळत असेल तर त्या जिभेला सरळ कसं करायचं ही माझी कोकणातली नव्हे संपूर्ण देशातली जनता जाणते. पण राम मंदिर वरती बोला, बोलतोच ना, राम मंदिर आम्ही तुम्हाला पाठिंबा दिला. मी मुख्यमंत्री होण्याच्या आधी सुद्धा गेलो होतो, मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा गेलो. आणि तुमच्यासारखा तुम्ही काढाल तो मुहूर्त हे नाही आम्हाला पटत. आम्ही म्हणू जेव्हा आमच्याकडे आम्हाला वाटेल राम आम्हाला दर्शनाला बोलवतोय, उठून आणि जाऊ. दोन वेळा गेलोच, पण मी जाऊन आलो, तुम्ही अजून भवानी मातेच्या मंदिरात का नाही गेला? जय भवानी जय शिवाजी, जरा द्या एकदा घोषणा. हा, त्यांची तिकडे कडी पातळ झाली पाहिजे, एवढ्या जोरात पाहिजे. मला आव्हान देते हिंदुत्वावरती. अहो जेव्हा तुम्ही तिकडे शंकराचार्यांना न घेता भ्रष्टाचाराने घेऊन बसला होतात बाजूला, 22 जानेवारी तमाम शिवसैनिकांना घेऊन कुठे गेलो होतो? नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये. त्या काळाराम मंदिराचा इतिहास माहितीये का अमित शहाजी? इतिहास बघा काय आहे. त्या काळाराम मंदिरासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली घटना तुम्ही बदलायला निघाला आहात, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हा राम माझा सुद्धा आहे, या मंदिरात जाण्याचा हक्क माझा सुद्धा आहे म्हणून आंदोलन करून ते मंदिरात गेले होते. आणि अमित शहाजी तेव्हा सुद्धा तुमच्यासारखे बुरसटलेले गोमूत्रधारी त्यांना विरोध करत होते. मग मी उघड बोलतो, यांचं हिंदुत्व हे गोमूत्रधारी हिंदुत्व आहे, आमचं हिंदुत्व हे सुधारणावादी हिंदुत्व आहे. आमचं हिंदुत्व हे देवळात घंटा बडवणारं नाहीये, अतिरेक्यांना बडवणारं हिंदुत्व आहे.